नमस्कार, मी Vijay Ekshinge, मनोरंजक गणित मालेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये पाहूया आपण 300 पेक्षा मोठ्या कोणत्याही तीन अंकी संख्येचा वर्ग करण्याची एक पद्धत. यासाठी उदाहरण घेतलेलं आहे 536 या संख्येचा वर्ग आपण करूया. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी 300 पेक्षा लहान दोन अंकी व तीन अंकी संख्यांचा वर्ग करण्याची पद्धत सांगितली आहे. आपण व्हिडिओ पाहिला नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि हा व्हिडिओ अवश्य पहा. 536 या संख्येचा वर्ग करण्यासाठी एक तक्ता घेतलेला आहे आणि त्याचे 5 भाग केलेले आहे. प्रत्यक्ष वर्ग करण्याची कृती कशी आहे ते समजावून घेऊया. शतकस्थानचा अंक आहे 5, त्याचा वर्ग करायचा आहे, तो मिळेल 25, या तक्त्यामध्ये इथं मांडलेला आहे. एकक स्थानचा अंक आहे 6, त्याचा वर्ग केला असता तो मिळेल 36, या ठिकाणी लिहिलेला आहे. आता शतक आणि दशक स्थानच्या अंकांचा गुणाकार करायचा आहे, म्हणजेच 5 आणि 3 या दोन अंकांचा गुणाकार करायचा आहे आणि त्याची दुप्पट करायची आहे. 5 गुणिले 3 15 गुणिले 2 30 इथं मांडलेलं आहे. आता दशक आणि एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार करायचा आहे, म्हणजेच 3 गुणिले 6 18 आणि त्याची दुप्पट केली असता 36. आता मधला जो भाग आहे तो काळजीपूर्वक शोधायचा आहे. यासाठी एकक आणि शतक स्थानच्या अंकांचा गुणाकार करायचा आहे, म्हणजेच 5 गुणिले 6 आणि त्याची दुप्पट करायची आहे, त्यामध्ये मधला जो अंक आहे त्याचा वर्ग मिळवायचा आहे, म्हणजेच 5 गुणिले 6 30, 30 गुणिले 2 60 आणि त्यामध्ये मधले जो अंक आहे 3 त्याचा वर्ग 9 मिळवला असता उत्तर मिळेल 69. मांडणी झालेली आहे. प्रत्यक्ष वर्ग किती येतो ते पाहूया. आपणाला सर्वात खालच्या रकान्यामध्ये वर्ग शोधायचा आहे. यासाठी काय करायचं आहे बघा, एकक स्थानचा जो 6चा वर्ग आपण मिळवलेला आहे 36, त्याशी फक्त 6 लिहायचा आहे आणि जो हातचा आहे तो इकडे लिहायचा आहे. पुन्हा 36 आणि 3 39, 39 अशी 9, हातच्या आले 3, 69 अधिक 3 72, 72 अशी 2, हातच्या आले 7, 30 आणि 7 37, 37 7, हातच्या पुन्हा आले 3, 25 आणि 3 28. हाच असेल 536 या संख्येचा वर्ग, तो मिळेल 2,87,296. थोड्याशा सरावानं कोणत्याही तीन अंकी संख्येचा वर्ग आपण करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.